नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. महाराष्ट्रामध्ये अनेक जमीन घोटाळे गाजत आहेत, त्यापैकी गाजलेला पार्थ पवारचा जमीन घोटाळा आणि त्याच्या आधी पुण्यातच गाजलेला जैन बोर्डिंगचा घोटाळा, कोट्यवधी रुपयांचा घोटाळा, सत्ताधारी आणि प्रशासन हे सगळेच त्याच्यामध्ये सामील. आता जैन बोर्डिंग संबंधी या व्हिडिओमध्ये आपल्याला मी अतिशय धक्कादायक माहिती देणार आहे. 1958 मध्ये झालेला दानपत्र म्हणजे ते सेल डीड आणि 2025 मध्ये झालेलं सेल डीड याच्यामध्ये अनेक फरक आहे. पहिला फरक आहे तो महाराष्ट्राच्या भ्रष्टाचार करणाऱ्यांची उचल मागणी त्वरित करून त्यांना तुरुंगामध्ये पाठवणारा आहे. म्हणजे तो असा आहे की मूळ जी जागा आहे 1958च्या दानपत्रामध्ये म्हटलेली ती आहे 6 एकर 38 गुंठे आणि 2025च्या जो करार झालेला आहे त्याच्यामधली जागा आहे 12,018.27 स्क्वेअर मीटर, म्हणजे 2.96 एकर, म्हणजे 3 एकर, म्हणजे दुप्पट. मग 3 एकर गायब कुठं झाली हे आपण या व्हिडिओमध्ये ऐकलं. दुसरा, जसं मंदिर गायब केलं गोखले कन्स्ट्रक्शन LLP, Muralidhar Mohol जे एकेकाळ त्याचे पार्टनर होते 50%, त्या LLPने आणि ट्रस्टींने जे मंदिर गायब केलं होतं, त्याचप्रमाणे आज माहिती उघडकीला आलेली आहे की विहीर जी 1958 पासून होती आहे आणि त्या विहिरीला आज देखील व्यवस्थितपणे पाणी आहे, ती विहीर देखील गायब केलेली होती. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना माझी विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावं ऑल नोटिफिकेशनसाठी आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता जैन समाज रस्त्यावर आला, यावं लागलं. अहिंसेचं तत्वज्ञान सांगणारा हा समाज, अल्पसंख्याक समाज रस्त्यावर आला आणि सरकारची झोप उडवली. अगदी पंतप्रधान narendramodi, amitshah यांची देखील झोप उडाली. कारण काय? कारण नाव चर्चेत आलं मुरलीधर मोहोळ, केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि अर्थातच खासदार, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पुण्याचे महापौर देखील होते.
मग ती बडेकर त्यांचे पार्टनर एकेकाळचे, त्यांची गाडी वापरण्यापासून त्यांनी काय काय केलेलं आहे, मग अगदी मेट्रोचे कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिले वगैरे भरपूर मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोपांचं मोहोळ उठलेलं आहे आणि ते तितक्याच दिलदारपणे ते सहन करत आहेत. आता ते आले, गुरु महाराजांसमोर नतमस्तक झाले की मी याच्यातून मार्ग काढतो, हे जे काही बेकायदा जे काही सगळं झालेलं आहे मला कल्पना नव्हती. विशाल गोखले माझा एकेकाळचा पार्टनर होता आणि विशेष म्हणजे तो माझा मित्र होता, मित्र आहे आणि मित्र राहणार देखील आहे असं म्हटले. मग मुरलीधर मोहोळ हे नंतर हर्षभरीतपणे समोर आले, कारण की गुरु महाराजांनी त्यांची त्यांची त्या अर्थाने सुटका केली. आता घडलेलं काय, धर्मादाय आयुक्तांनी परवानगी दिली. कशाला परवानगी दिली होती की ही जमीन तुम्ही ट्रस्टची जमीन विकू शकता आणि त्याच्यावर तुमचे कमर्शियल कॉम्प्लेक्स उभे करू शकता. म्हणजे सौदेबाजी जी झाली की पुण्यामध्ये अगदी गगनचुंबी इमारती उभ्या करायच्या, दुबईला लाजवेल इतक्या, आणि मग 3000 कोटी रुपयांचा मुनाफा प्रॉफिट आम्ही कमवू शकतो, अशा प्रकारे विशाल गोखले यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. आता याच्यावर आक्षेप झाला, आंदोलन झाले, राजू शेट्टी यांनी अगदी RSS पासून सगळ्यांना आव्हान दिलं, हे सगळ्या गोष्टी झाल्या. आता जी कागदपत्र बोलायला लागलेली आहेत, म्हणजे 1958 साली झालेला जो करार आहे, जे दानपत्र आहे, त्या दानपत्रामध्ये ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख आहे, मूळ म्हणजे क्षेत्र जे आहे क्षेत्र जे आहे ते 7 एकरचं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं 6.38 गुंठे, 6 एकर 38 गुंठे इतकं ते क्षेत्र त्याच्यामध्ये नोंदवलेलं आणि त्याचा प्लॉट नंबर 8 आणि सर्वे नंबर 112/4 असा आहे. आता मधल्या काळामध्ये बरेच फेरफार होत असतात वगैरे, ते आपण ते समजू शकतो. मग ते झालं, मग त्याच्यामध्ये 460 आणि 461 हे गट. मग आता ज्या वेळेला आपण 2025चा जो वादग्रस्त करार म्हणतात की तो रद्द झालेला आहे, परंतु अजून गुरु महाराज किंवा जैन समाजाच्या हाती काही तसं लागलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांना काही मुदत दिलेली आहे, आता ती मुदतही संपलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे गट दाखवलेले आहेत या 2025च्या याच्यामध्ये 460, 461 आणि सिटी सर्वे नंबर काय 1044 1 ते 1044 5 आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ती 3 एकर जागा दाखवलेली आहे. आता दुसरं, ही विहीर जी आहे ही विहीरही त्या काळातली आहे. आणि ती विहीर मात्र या 2025 मध्ये काय आलेलं आहे, गिळून टाकलेली आहे, गायब झालेली ती. जसं मंदिर गायब झालं, फक्त प्रार्थना हॉल वगैरे असं तसं ते सांगितलं. आणि मार दिमाखामध्ये जे सांगितलं होतं, जे लिहिलेलं आहे त्या ट्रस्ट याच्या सेल डीड मध्ये लिहिलेलं आहे की इतके इतके ते हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलमध्ये आम्ही काय करू, मग ते सगळे स्क्वेअर फूट वगैरे 52,000 स्क्वेअर फूट जे आहे त्याच्यामध्ये ते 41,000 स्क्वेअर फूट सुपर बिल्टअप आहे वगैरे, ते आम्ही ते मजले उभे करू वगैरे वगैरे, ते सगळं झालेलं आहे. आता विहिरीचं काय, विहिरीचा उल्लेखच नाही. म्हणजे मग तिथं जे सांगितलं जातं किंवा तिथं जी वस्तुस्थिती आहे, अनेक शेकडो तिथं झाडं आहेत वगैरे, तिथं सगळं आहे. आणि मुख्य म्हणजे ज्या शुद्ध सामाजिक भावनेने ती जागा दान केली, त्याच्यानंतर वालचंद कंपनी वगैरे ते सगळं त्यांचे जे सगळे जे वारसदार आणि ज्यांनी हप्त्या हप्त्याने कोट्यवधी रुपये कमवण्याचा उद्योग केला, त्याच्यामुळे जैन समाजामध्ये नाराजी निर्माण झाली. सरळ सरळ काय झालं म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या जमिनीचा आम्ही सांभाळ करतो, आम्ही विश्वस्त आहोत हे सांगण्याचा, हे दर्शवण्याचा एकीकडे उद्योग आणि दुसरीकडे जे गरीब आहेत, ज्यांना पुण्यामध्ये गेल्यानंतर राहायचं कुठं, आपण माफक दरामध्ये खायचं कुठं, असे प्रश्न अनेक मोठे लोक या जैन बोर्डिंगच्या सान्निध्यात आले, तिथं राहिले, त्यांनी पुणे हे विद्येचं माहेर कर, मग तिथं जे शिकले त्यांनी त्यांचं करिअर घडवलं, हे सगळं झालं. मग त्याच्यातले ज्यांनी करिअर घडवलं आणि ज्या वास्तूने आपलं करिअर घडवलं, आपण ज्या जैन मंदिरात जाऊन प्रार्थना केल्या तेच विकलेलं आहे, त्याचाच लिलाव झालेला आहे, त्याचाच बाजार मांडला गेलेला आहे. म्हणून संतापाने काही लोक काय झालं, धर्मदाय आयुक्तांकडे गेले, जसे राजू शेट्टी गेले आणि बरेच माजी विद्यार्थी तिथे गेले. त्याच्यानंतर mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली. मग आता हे प्रकरण जे आहे, हा आपला जो माफियागिरीचा जो धंदा आहे आणि जो आपण सत्ताधीशांच्या आशीर्वादाने करतोय, ते धर्मदाय आयुक्त अमोघ श्यामकांत कलवत, मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे नातेवाईक, असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. मग त्यांनी सांगितलं आता आले तुम्ही, ठीक आहे. त्यांनी ताबडतोब काय केलं, तुम्ही mumbai उच्च न्यायालयाची काय अडचण येऊ शकत, कुणी आक्षेप घेतला काय या व्यवहाराला, काही चिंता करू नका, ही घ्या परवानगी दिली. त्याच्यानंतर ते बुलढाणा कर्नाटक बँक, विश्वेश्वर ते बिरेश्वर काय ते झालं, तर 24 तासात जिकडं तिकडं ते रकमा दिल्या गेल्या, ते सगळं झालं. मग त्याच्यानंतर मग इतके उद्योग झाल्यानंतर येत विषय कोणाचा येतो या सगळ्या जमीन घोटाळ्यामध्ये? तो येतो पुणे महानगरपालिका, नगर रचना विभाग यांचा संबंध येतो. मग ते सर्वे नंबर फेरफार काय झालेले आहेत, अमुक काय झालेलं आहे, तमुक काय झालेलं आहे, कोणती मोकळी जागा आहे, भांबुर्डे मूळ जागा, शिवाजीनगर, आता काय मॉडेल कॉलनी वगैरे, हे सगळं जे रूप पालटलं गेलेलं आहे. आणि तिथं आता धंदा अतिशय म्हणजे रिअल इस्टेटचा धंदा अतिशय व्यवस्थितपणे करता येऊ शकतो. मग बाकीच्या सामाजिक भावनेला, लोकभावनेला चुना लावण्याचा उद्योग करायला काय हरकत नाही, मग तो केला गेला. मग आता याच्यामध्ये काय आलेलं आहे की या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या वेळेला हे सगळे आंदोलक जैन समाजातले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले, पुणे महानगरपालिकेसमोर बसले, पुणे महानगरपालिकेला त्यांनी विचारलं काय की तुम्ही ह्या जो गैरव्यवहार झालेला आहे अशा प्रकरणामध्ये तुम्ही जे काही लेआउट मंजूर करून टाकलेले तुमच्या टाउन प्लॅनिंगने आणि जो काही उद्योग केला ज्याचा राज्य शासनाशी पण संबंध आहे, नगर विकास खात्याशी पण संबंध आहे, हे उद्योग केले कसे असं विचारलं. काही उत्तर दिलं गेलं नाही. हाताची घडी तोंडावर बोट, कारण कसं आपल्याला वरून जसे आदेश आहेत तसं आपण ऐकायचं, बाकी विषय आपला येत नाही त्याच्यामुळे. आणि आपलं काय फार तर फार बदली होईल, ते सांगतील ठीक आहे तू तुझ्यावर घे काहीतरी, तुला ही शिक्षा, नाही तर काही काळासाठी निलंबित हो, त्याच्या मोबदल्यामध्ये तुला इतके, पण खापर काय तुझ्या डोक्यावर फुट होते. आमचे कसे एकदम हात म्हणजे आम्ही स्वच्छ, आमचे कपडे स्वच्छ, आमचे विचार स्वच्छ, राष्ट्रप्रथम विचार आमचे, आम्ही काही भ्रष्टाचार करत नाही, भ्रष्टाचार ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे आमचं तत्वज्ञान आहे. त्याच्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही, तुम्ही करा. तर आता काय आलेलं आहे की हे मोजणी करणं अत्यंत आवश्यक आहे, याचा खुलासा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो सरकारी सगळ्या म्हणजे पुणे महानगरपालिकेने केला पाहिजे, धर्मादाय आयुक्तांनी केला पाहिजे. आणि नेमकं 1958चं जे मूळ दानपत्र आहे आणि हा जो 280 कोटीमध्ये जो उद्योग व्यवहार केला गेलेला तो याच्यामध्ये काय काय झाकलं गेलेलं आहे, विहीर मंदिर झाकलं गेलं, उघडकीला आलं. आता जर मूळ जी जागा आहे त्याची मोजणी न करता अशा प्रकारे जर समाजाच्या भावनांचा जर बाजार मांडला गेला असेल तर तो अक्षम्य आहे एवढंच. आता याच्या संबंधी आपण कोणताही म्हणजे हे बघा की मोजणी करणं, त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये जे आपण म्हणत आहोत याच्यासाठी आपण त्याचे आधार घेतलेले आहेत. 1958चा तो करार दानपत्र आणि अलीकडचा तो करार याचा आधार घेऊन आपण हे वक्तव्य केलेलं आहे. भलं आपलं अज्ञान असू शकतं, मग जे तत्व तक्ष AIचा वापर, technology, mapping, smart city Pune हे सगळं जर व्यवस्थित स्क्वेअर फुटा फुटाचा विचार केला जातो, इंच इंचाचा विचार करणारे हे सगळे तत्पर जे शासकीय निमशासकीय अधिकारी आहेत त्यांनी खुलासा करावा आणि लोकांना सांगावं की हे असं आहे. त्याच्यामध्ये 6 एकर मूळ जे म्हटलेलं आहे 38 गुंठे आणि याच्यामध्ये 3 एकर, हे तर ते असं असं आहे, मधल्या काळात असं असं झालेलं आहे, त्यांनी ते जाहीर करून टाकावं एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.